सुतक म्हणजे काय? सुतकामध्ये कोणते नियम पाळावेत? सुतक हे हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण प्रथा मानली जाते. या प्रथेनुसार घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होते. सुतक हे 10 दिवस पाळले जाते. ह्यामध्ये मृत व्यक्तीच्या घरात 10 ते 13 दिवस अशी काही कामे करणे वर्ज्य मानली जातात, जी करू नयेत. सुतक फिटण्याचे काही पूजा विधी असतात, त्या विधी करूनच सुतक फिटते. सुतकामध्ये कोणते नियम पाळावेत? सुतक असणाऱ्या घरातील स्त्रियांनी कुंकू टिकली लावू नये, तसेच पुरुषांनी तिलक धारण करू नये. असे करणे सुतकात वर्ज्य मानले जाते. सुतकामध्ये देवपूजा आणि कोणतेही मंगल कार्य करू नये, तसेच कुठल्याही मंगल कार्यात सहभागी होऊ नये. सुतक काळात पुरुषांनी केस कापू नये व दाढी करू नये. सुतक असणाऱ्या घरातील व्यक्तींनी घराबाहेर पडू नये, तसेच सुतक असणाऱ्या घरात स्वयंपाक करू नये. आवश्यक असताना अन्न शिजवल्यास त्याला फोडणी देऊ नये. सुतक असलेल्या घरात 10 दिवस कोरा चहा सोडून काहीही बनवू नये. सुतकात नवीन कपडे, वस्त्र परिधान करू नये. या काळात घरातील सदस्यांनी मंदिरात जाऊ नये. सुतकात शेजारी नातेवाईक अन्न आणून देतात ते खावे. सुतकात दररोज आंघोळ करावी, मात्र अत्तर आणि सुगंधित द्रव्यांचा वापर करू नये. सुतकात पलंग गादीवर झोपणे वर्ज्य मानले जाते, म्हणून ह्या काळात घरातील सदस्यांनी जमिनीवर झोपावे. सुतक 10 दिवस पाळले जाते, म्हणून या सुतक काळात घरातील सदस्यांनी घराबाहेर पडू नये. 10व्या दिवशी मृत व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींनी दाढी आणि डोक्यावरील संपूर्ण केस काढावे, म्हणजेच मृत व्यक्तीला केस अर्पण करून दशक्रिया विधीची पूजा करावी. दशक्रियेच्या विधीनंतर सुतक फिटते. या दिवशी मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्याला मोक्ष मिळावा म्हणून पिंडदान करण्याची पद्धत आहे. 10व्या दिवशी संपूर्ण घराची स्वच्छता करून सुतकातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. दशक्रियेच्या विधीनंतर तिसऱ्या दिवशी 13वा विधी करावा. या विधीला नातेवाईक, भाऊबंद तसेच आप्तमंडळी बोलून मृत व्यक्तीच्या स्मरणात गोड जेवण करून अन्नदान करावे. 13व्या विधीच्या दिवशी स्त्रियांनी कुंकू, टिकली तसेच पुरुषांनी गंध लावावे. या विधीला गंधमुक्ती म्हणून करतात. तसेच नवीन वस्त्र परिधान करावे. 14व्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि नंतरच घरातील देवपूजा करावी. या दिवशी खांदेकरांना गोड जेवण देतात. 13व्याच्या विधीला नवीन वस्त्र धारण करूनच पिंडदान करावे.
मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.